मला वाटलंच होतं तुला काय माहिती नाही आहे. म्हणजे? अरे कोणाला बोलू नकोस, पण इथे एका मुलीने जीव दिला होता. काहीतरी प्रेम प्रकरण होतं म्हणे. आणि हेच समोर एक खिडकी दिसते ना, त्या खिडकीतून तिने खाली उडी मारली होती. तसं सुनीलच्या मनात धस्स झालं. बापरे, हे मला कोणी सांगितलंच नव्हतं. कोण कशाला सांगेल? कुठली कंपनी आपली आबरू चव्हाट्यावर मांडेल असं कुठली कंपनी सांगते का? तू जास्त लोड घेऊ नको रे, काही होत नाही. आजचा दिवस फक्त आपल्याला इथे थांबायचं आहे. उद्यापासून तू तुझ्या घरी, मी माझ्या घरी, आपण तिथूनच कोऑर्डिनेट करू. अरे पण तू आत्ता तर म्हणलास ना की 12 वाजेपर्यंत आपण इथून कॉल घेतो. हो रे, ते कधीतरी, रोजचं नसतात. पण मग ते सुद्धा इथंच येऊन का कॉल घ्यायचंय? अरे बाबा, आपली एक तर US shift आहे आणि तू काय घरनं USला फोन करत बसणार आहेस का? म्हणून आठवड्यातून एक दिवस जेमतेम आपण येतो आणि इथे काही कॉल्स घेऊन आपण परत घरी जातो. बरं, पण हे सगळं, हा माहिती आहे तुला हे सगळं नवीन असेल, पण हे असंच चालत आलंय. असं म्हणतात रात्रीची ती फिरते म्हणे इथे. एक मुलाचा जीव पण गेलाय. चल, काहीतरी नको सांगू सुनील, माझा असल्या भाकडकथांवर विश्वास नाही. कळलं रे बाबा, कळलं. तुझा या गोष्टीवर विश्वास नाही. ते तुला अनुभव आला ना की मग तुला कळेल. म्हणजे तुला अनुभव आलेत? नाही रे बाबा, मला अनुभव आले नाहीत आणि मला घ्यायचे पण नाहीयेत. पण असं झालं तरी काय इथे? अरे तुला सांगितलं ना मी, काहीतरी तिचं प्रेम प्रकरण होतं, ते याचा काहीतरी ते मोठा इश्यू झाला म्हणे, आणि त्या ह्याच्यातच तिने या समोरच्या खिडकीतून जीव दिला. बापरे, किती अघटित आहे. पण मग पोलीस केस वगैरे काही काही झालं नाही, सगळं प्रकरण दाबून टाकलं. साधं पेपरात सुद्धा आलं नाही. तर आम्हाला त्यावेळेला किती अपेक्षा होती की पेपरात येईल, काहीतरी मोठा गाजावाजा होईल, पण काही झालं नाही. मग म्हणजे पण तुम्ही लोकांनी काहीच बोलला नाहीत? आम्ही लोक काय बोलणार, आमची काही नाही. एक मीटिंग घेतली आणि आम्हाला सांगितलं, झालं ते सगळं वाईट झालं, पण याची कुठं बाहेर चर्चा करू नका. चर्चा केली तर तुमच्या नोकऱ्या जातील. आता नोकरीची धमकी दिल्यावर तू का बाहेर जाऊन बोलणार आहेस? पण खरं सांगू का, सगळ्यांमध्ये कुजबूज अजून चालू असते. पहिले 15 दिवस केली आम्ही नाईट शिफ्ट, पण आता असेच सगळ्यांना भास व्हायला लागले की कोणीतरी बाथरूमचा दरवाजा उघडून आतमध्ये जात आहे, कोणीतरी त्या बेमध्ये चालते, तर लाईट ऑन होतात. म्हणून मग त्याच्यानंतर इकडची नाईट शिफ्ट बंदच झाली. आणि एकदा तर कहरच झाला. काय काय कहर झाला?
अरे एक मुलगा होता, त्याला फार हौस नाईट शिफ्ट इथेच करायची. आणि मॅनेजमेंटला पण वाटलं की जर एखाद दोघांनी नाईट शिफ्ट चालू केली तर पुन्हा अख्खी नाईट शिफ्ट चालू होईल. तर हा मूर्ख लेकाचा बसला त्या दिवशी नाईटला. आणि रात्री 12ची गोष्ट, आम्हाला काय माहित नाही बाबा रे, पण खरंच तो सिक्युरिटी गार्ड सांगतो तेच. काय सांगितलं सिक्युरिटी गार्डनी? काही नाही म्हणे, तो मुलगा उठला आणि कोणाची तरी बडबड करू लागला, एकटाच बडबडत होता. रात्री 2 वाजता जेव्हा सिक्युरिटी गार्ड राऊंड मारायला आला तेव्हा त्याला कळलं हा एकटाच एका मोकळ्या खुर्चीकडे बघून गप्पा मारतोय. अरे बापरे, मग मग काही नाही, सिक्युरिटी गार्ड लांबच उभा राहिला. पण तो तरी कसा रे रात्रीचा एकटा इथं राऊंड मारतो? कुठे राऊंड मारतो रे, मला नाही वाटत. लोक असतील तर आतमध्ये येत असेल, आता आतमध्ये येत सुद्धा नसेल तो. पण मग झालं काय? काही नाही, लोक असं म्हणतात की ती दिसते आणि ती दिसली की ती तुम्हाला बोलवत बोलवत त्या खिडकीपाशी घेऊन जाते आणि तिकडनं तुम्ही उडी मारता. ए तू घाबरू नकोस मला, म्हणून तुला मी काही सांगत नव्हतो. एक तर तुझा पहिला दिवस, तुला कशाला पाहिजे एवढा सगळ्या चांभार चौकशा. चल चल पटकन निघूया आपण आता, 12 वाजायला आलेत. सुनीलने आपला लॅपटॉप बंद केला आणि तो बॅगेत टाकला. अरे चलतोस ना, त्या खिडकीकडे काय बघत बसलायस, चल लवकर. असं म्हणून दोघं जण बाहेर पडले. सिक्युरिटी गार्डनी त्या दोघांना एक सलाम ठोकला आणि दोघे खाली आले. अरे सुनील, बहुतेक माझं वर काहीतरी राहिलं. अरे जाऊ दे रे, उद्या सकाळी घे. नाही रे, माझा मोबाईलच वर राहिलाय, मला तो आणणंच भाग आहे. चलतोस माझ्याबरोबर? नाही रे बाबा, मी नाही जाणार, तू पण नको जाऊस. नाही नाही, अरे मोबाईल कसा सोडू, कोणी चोरला बिरला म्हणजे? हे एवढं बोलून प्रथमेश लगेच वळला आणि तो जवळजवळ पळूच लागला. सुनील त्याला मागून हाका मारत होता, पण तो काही ऐकण्याच्या बेतात नव्हता. तो धावत धावत लिफ्टपाशी आला आणि तो लिफ्टनी वर आला. तेव्हा सिक्युरिटी गार्ड गाढ झोपी गेला होता. त्याचं लक्ष आपल्याकडे नाहीये हे बघून तो हळूच आतमध्ये फ्लोअरवर गेला. आता मात्र सर्वत्र अंधार होता. तो जसजसा फ्लोअरवर चालत होता तसतसे लाईट लागत होते आणि मागचे विझत होते. तो त्या डेस्कपाशी गेला जिथे तो सुनील बरोबर मगाशी बसला होता. तिथे त्याचा मोबाईल तसाच पडला होता. आता मोबाईलवर कॉल आला. हॅलो हॅलो, अरे मी बोलतो सुनील, मिळाला ना मोबाईल? चल पटकन ये खाली. हो हो आलो आलो. आणि त्याने फोन ठेवला आणि फोन ठेवून तो समोर बघतो, तो समोर ती उभी होती. प्रथमेशच्या पायाखालची जमीनच हादरली.
तो दोन क्षण तिच्याकडे बघतच राहिला. तिने एक स्मित हास्य त्याच्याकडे केलं आणि तशी ती एक एक पाऊल त्याच्याकडे येऊ लागली. तसा प्रथमेश एक एक पाऊल मागे सरकत होता आणि अचानक ती जोरात प्रथमेशच्या आरपार गेली. प्रथमेशला दोन क्षण काही समजेच ना. त्यांनी मागे वळून पाहिलं, ती त्याला हात करून आपल्याकडे बोलवत होती. तसा तो मंत्रमुग्ध झाल्यासारखा तिच्या दिशेने चालू लागला आणि चालत चालत तो त्या कठाड्यावर चढला. खिडकीचा दरवाजा उघडला आणि अचानक ती गायब झाली. तिने मागे वळून पाहिलं तर मागे सुनील उभा होता. प्रथमेश, काय करतोयस तू? उतर खाली. सुनील एकदम कावरा बावरा झाला होता. तसा प्रथमेश एकदम भानावर आला. पण दुसऱ्या क्षणाला एकदम जोरात समोर ती तिच्या आली आणि ती तिच्या अंगावर घुसणार तेवढ्यात प्रथमेश एक पाऊल मागे गेला, तो वरून खाली पडला. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट नाईट शिफ्ट. तुम्ही पण जर कुठे नाईट शिफ्ट करत असाल तर तुमचे काय असे अनुभव असतील तर मला कमेंटमध्ये कळवा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओज लाईक करा आणि शेअर करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये एक नवीन गोष्ट घेऊन. तोपर्यंत सबस्क्राईब करा. काय बोलतो. धन्यवाद.